सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठासमोरील सर्वच सन्माननीय, निळू फुले यांचं कोल्हापुरात एक शूटिंग चालू होतं आणि दोन तरुणांना निळू फुलेंना भेटायचं होतं. दोघं जण गेले, पण तिथला वॉचमन जो आहे तो काही आतमध्ये सोडेच ना. दोघंही त्याच्याशी भांडायला लागले, काहीतरी गोंगाट झाला म्हणून निळू फुले बाहेर आले. त्या वॉचमनला बोलावून घेतलं, त्याला विचारलं काय चाललंय. तो वॉचमन म्हटला की दोन तरुणांना तुम्हाला भेटायचंय. निळू फुले म्हटले की त्या दोघांनाही पाठवून दे. दोघंही त्यांना भेटले, त्यांच्याशी गप्पा मारल्या, चहा नाश्ता झाला, त्यांना छान गप्पा मारून निळू फुलेंनी परत पाठवून दिलं. त्यातला एक तरुण निळू फुलेंच्या कायम संपर्कात राहिला. तोच तरुण पुढे चांगला I A S अधिकारी झाला आणि लेखकही झाला. तो तरुण म्हणजेच आजच्या व्यासपीठावरती बसलेले माननीय विश्वासरावजी पाटील साहेब. साहेबांचं साहित्याबद्दल बोलायचं झालं तर साहित्य, इतिहास, नाट्य, संगीत आणि सिनेमाची पंचरंगी मुसाफिरी जाणून घ्यायची असेल किंवा मराठ्यांचा गौरवशाली इतिहासानं भारलेली रानं, चित्रपटांचे गूढ गहिरे चांदणे, साहित्याच्या कोरीव लेणी, तमाशाच्या लोभसवाण्या खाणी, संगीताच्या मैफिली या पंचरंगी मुसाफिरीतून एका कादंबरीकारानं जडवलेला आणि घडवलेला इतिहास जाणून घ्यायचा असेल तर त्यांचा अस्सल छापाचा बंदा रुपया ही कादंबरी आम्ही नक्की वाचली पाहिजे. परेल लालबागच्या गगनचुंबी टॉवरखाली गाडल्या गेलेल्या लाखो श्रमिकांचे हुंदके आणि सार्वत्रिक फसवणुकीची काटेरी ठणकती महागाथा जाणून घ्यायची असेल तर लस्ट फॉर लालबाग ही कादंबरी आम्ही वाचली पाहिजे. गाव आणि देव पाठीवर बांधून चालणाऱ्या हजारो धरणग्रस्तांची कथा वाचायची असेल तर झाडाझडती धरणग्रस्तांची व्यथा मन सुन्न केल्याशिवाय राहणार नाही, इतकी अप्रतिम झाडाझडती ही कादंबरी त्यांच्या लेखणीतून साकारलेली आहे. जीवनभराचा धगधगता संघर्ष आणि नियतीच्या आडव्या तिडव्या भेसूर नाचाने ज्यांची कवचकुंडलं कधी निस्तेज झाली नाहीत असा नायक आपल्याला जर समजून घ्यायचा असेल तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यावर आधारलेली महानायक ही कादंबरी आम्ही नक्की वाचली पाहिजे. मध्ये एक फार छान कुठेतरी उदाहरण वाचलं होतं की एकदा तमाशाला काकांनी विश्वास पाटील साहेबांना घेऊन गेले होते, तेव्हा ते लहान होते. तिथे गेल्यावरती लावणी सुरू झाल्यावर बऱ्याच जणांनी शिट्ट्या मारायला सुरुवात केली. विश्वास पाटील साहेबांनी पण शिट्टी वाजवण्याचा प्रयत्न केला, पण ती काही वाजली नाही. घरी आल्यावर काकांनी मारलं त्यांना.
विश्वास पाटील साहेब मनातल्या मनात म्हटले की आता परत कधी शिट्टी मारणार नाही. पण नंतर काका मारता मारता त्यांना म्हटले की अरे पाटलाचं पोर असून तुला शिट्टी वाजवता येत नाही, असं म्हणून अजून मार बसला. शिट्टी वाजवता न येणाऱ्या पोरांनी त्याच्यानंतर ढोलकीच्या तालावर हा जो रियालिटी शो सुरू झाला त्या शोमध्ये लावणी सम्राज्ञींच्या त्या सगळ्या कार्याला सलाम देण्यासाठी महावस्तादाची भूमिका देखील त्यांनी साकारली. तमाशा कलावंतीण चंद्रमुखी राजकारणी दौलतराव यांच्यातील प्रेमसंबंध, तमाशा राजकारण यातील बारकावे आणि याचं सखोल चित्रण त्यांनी केलं. ती कादंबरी म्हणजे चंद्रमुखी. त्या चंद्रमुखी कादंबरीवरती चंद्रमुखी या नावाचा चित्रपट देखील आलाय. त्यातलं चंद्रा या नावाचं गाणं प्रचंड लोकप्रिय झालं. ते तुमच्या आणि माझ्या मनात, घरात, हातात, मोबाईलमध्ये सगळीकडे गाजतंय. ते गाणं चंद्रमुखी या चित्रपटातलं आणि चंद्रमुखी या कादंबरीवरती आधारित असलेल्या एका चित्रपटातलं आहे. पत्री सरकार म्हणून ज्यांची ख्याती होती असे ब्रिटिशांचे झोप उडवणारा क्रांतिसिंह नाना पाटील समजून घ्यायचे असतील तर क्रांती सूर्य हे पुस्तक त्यांचं नक्कीच वाचलं पाहिजे. अण्णाभाऊ साठे यांची महती सांगणारी आणि अलीकडच्या कालावधीत चरित्र ग्रंथांचे लक्ष वेधायला भाग पाडणारी अण्णाभाऊ साठेंची दर्दभरी दास्तान नावाची कादंबरी अलीकडेच तिचं प्रकाशन झालं की आपल्याकडे आलेले जे श्रीपाल सबनीस साहेब होते त्यांनी त्या कादंबरीचं प्रकाशन केलं होतं. वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षी ज्यांनी कराल काळाच्या वेदीवर आपलं मस्तक दिलं, परंतु स्वराज्यातील एकही गड किंवा आरमारातलं एकही जहाज गमावलं नाही. गेल्या सव्वा तीनशे वर्ष आमच्या राजाचा धगधगता इतिहास संशयाच्या गाठोड्यामध्ये गुंडाळून ठेवण्यात आला होता. ते गाठोडं उघडून त्यातील वास्तवता आणि चित्त थरारकता आणि धगधगता इतिहास नव्याने संभाजी या कादंबरीतून तितक्याच सक्षम लेखणीने आणि योग्य शैलीने आपल्या पुढे मांडण्यात आला. ते लेखक म्हणजे विश्वास पाटील साहेब. इतकंच नव्हे तर मधी त्यांची ओळख करून द्यायची होती म्हणून मी त्यांचा एक मुलाखत ऐकत होतो. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी एक फार छान छोटा किस्सा सांगितला होता की लहानपणी त्यांना शाळेत असताना शिक्षकांनी विचारलं होतं की पानिपतची तीन युद्ध केव्हा केव्हा आणि केव्हा केव्हा झाली. त्यावेळेस त्यांनी उत्तर दिलं होतं, पहिलं झालं तेव्हा दुसरं झालं आणि दुसरं झाल्यावरती तिसरं झालं. त्याच्यानंतर ते म्हणतात की मला शिक्षकांनी चांगला मार दिला होता, छडी लगे छमछम विद्या येई घमघम असं ते म्हटले होते. कदाचित त्या मारणाऱ्या शिक्षकांना त्यावेळेस छडी मारताना याची कल्पना नव्हती की विद्या यांना इतकी घमघम येईल की पानिपतकार म्हणून त्यांचं नाव अख्ख्या जगभर होईल, याची कल्पना पण त्या शिक्षकांना त्यावेळेस नसेल.
मराठी साम्राज्य आणि अहमदशाह अब्दालीच्या सैन्यात झालेले युद्ध आणि त्या युद्धातील पराभवाने त्या युद्धाकडे पाहण्याचा एक वेगळा दृष्टिकोन आम्हाला दिला. ते पानिपतकार विश्वास पाटील साहेब आज आपल्यामध्ये हजर आहेत. शिर्डी येथील आंतरराष्ट्रीय विमानतळाचं रखडलेलं काम त्यांनी चौदा महिन्यात पूर्ण करणारा I S अधिकारी म्हणून त्यांचं नावलौकिक आहे. झाडाझडती, नागकेशर या कादंबरीसाठी इंदिरा गोस्वामी राष्ट्रीय साहित्य पुरस्कार, केंद्रीय साहित्य अकादमी पुरस्कार, प्रियदर्शनी नॅशनल अवॉर्ड, गोव्याचा नाथमाधव पुरस्कार, कोलकाता भारतीय भाषा परिषदेचा साहित्य पुरस्कार आणि अखेर नव्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष. आत्तापर्यंत या व्यासपीठावरती साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष अनेक येऊन गेले, पण या व्यासपीठावरती आजी आणि होणाऱ्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून एक चांगला तुरा त्याच्यामध्ये खोवला, ते नाव म्हणजे विश्वास पाटील साहेब. आणि इतकं एक उत्तुंग दर्जाचं व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये आहे. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये मी फार जास्त काळ न राहता माझा लांबलेला परिचय मी थोडक्यात थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आजच्या पस्तीसाव्या खालापूर तालुका वक्तृत्व स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. गेली तीन टप्पे ही स्पर्धा अखंडपणे सुरू आहे. या स्पर्धेचा इतिहास आणि या कार्यक्रमात.